ऑपरेशन यशस्वी झालेलं आहे. त्यामध्ये भारतीय सैन्याने खूप कमाल केली. नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली भारतीय सैन्यानी भारतीय सैन्याची खूप प्रगती झालेली आहे. आज चीनसारखा देश भारताच्या सैन्यासमोर काही नाही. ते अतिरेकी पाठवतात, आपल्या लोकांना मारतात. म्हणून आपण हे ऑपरेशन सिंदूर केलेलं आहे. कारण अनेक महिला विधवा झाल्या, त्यांचे पती ऑपरेशनमध्ये मारले गेले. त्यामुळं भारतातल्या तज्ज्ञ लोकांनी याला सिंदूर असं मोदी साहेबांनी नाव दिलेलं आहे आणि भारताची घोडदौड जोरात चालू आहे.
कशा पद्धतीने आष्टी शहरामध्ये ही रॅली?
आष्टी शहरामध्ये आम्ही आष्टी, पाटोदा, शिरूर तिन्ही तालुक्यातल्या लोकांना विनंती केली. मोठ्या संख्येने कार्यकर्ते आलेत, लोक आलेले आहेत. कारण तिरंगा या झेंड्याखाली सर्वांना एकत्र राहण्याची ताकद, ठेवण्याची ताकद आहे. तिरंग्याचं प्रेम प्रत्येकाच्या रक्तात भिनलेलं आहे आणि त्यामुळं मोठ्या संख्येने लोक उपस्थित झालेले आहेत. भारतीय सैन्याचा त्यामुळं सन्मान या निमित्ताने आम्ही केलेला आहे. आपले आपले आमदार त्यांचं स्टेटमेंट आहे तीनशे कोटी मागितले सुपेकरनी. दुसरे कोणीतरी एक वकील आहे, ते म्हणतात पाचशे कोटी मागितले. तीनशे कोटी, पाचशे कोटी असे आकडे बद्दल पोलीस खात्याचं नाव घेऊन चर्चा करणं, पोलिसांना बदनाम करणं हे अत्यंत वाईट आहे. विनाकारण बदनाम करण्याचं काम करतायत. महाराष्ट्राचं गृह खातं सक्षम मुख्यमंत्री जे राज्याचे आहेत देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहेत. यांच्या कालावधीमध्ये असं होणं शक्य नाही आणि कायद्याकडून तीनशे कोटी रुपयाचा मागणी कुठलाही महाराष्ट्रातला अधिकारी करू शकत नाही. ही चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे पोलिसांचं नीतिधैर्य कमी होतं, पोलीस बदनाम होतात. कुठल्याही कार्यकर्त्यांनी अशा प्रकारच्या ज्या घोषणा आहेत किंवा गोष्टी आहेत, वक्तव्य आहेत, ते माध्यमाला करू नयेत.
अं, कोणावर उत्तर दिले तुम्ही असं कोणी आरोप केला?
नाही नाही टी व्हीवर दोन दिवसापासून मी पाहतोय की आपले आपले आमदार त्यांचं स्टेटमेंट आहे तीनशे कोटी मागितले सुपेकरनी. दुसरे कोणीतरी एक वकील आहे, ते म्हणतात पाचशे कोटी मागितले. तीनशे कोटी, पाचशे कोटी असे आकडे बद्दल पोलीस खात्याचं नाव घेऊन चर्चा करणं, पोलिसांना बदनाम करणं हे अत्यंत वाईट आहे. आणि देवेंद्र फडणवीस सारखा सक्षम, हुशार या राज्याचा मुख्यमंत्री असून त्यांच्याकडे खातं आहे, त्यामुळं असं तर होणं शक्यच नाही. गृहमंत्र्यावर टीका केल्यासारखं होतंय. तुम्ही गृहमंत्र्यावर टीका करताय आणि गृहमंत्र्याबद्दल आज एकही माणूस महाराष्ट्रातला असं बोलू शकत नाही आणि कुठलेही अधिकारी सुद्धा.
अशा पद्धतीचे दोनशे कोटी, पाचशे कोटी, चारशे कोटी हे काल्पनिक आकडे आहेत. त्यामुळं पोलीस बदनाम होतात, सर्वसामान्य लोकांना फार कळत नसतं आणि अशा आकड्याची चर्चा करत बसतात. खरं म्हणजे अशी काल्पनिक कथा कोणीही करू नयेत.
अशा.
एवढी तर सामान्य माणसाला सुद्धा याची ज्ञान आहे. तीनशे कोटी म्हणजे आणि पाचशे कोटी म्हणजे एखाद्या जिल्ह्याचं बजेट असतं ते. एवढा मोठा भ्रष्टाचार, कायद्याकडून कैदे तिकडंच फार सुकून झालेले असते, वाळून गेलेले असते जेलमध्ये राहून. त्यांच्याकडे तीनशे कोटी कोण मागणार, कोण देणार? पाचशे कोटीचं अलिगेशन हे रॉंग आहे. पोलीस हे पंच्याण्णव टक्के पोलीस हे खूप चांगलं काम करतात, ते आपलं संरक्षण करतात. त्याचप्रमाणे अतिरेकी शोधून काढण्याचं कामही पोलीसच करतात. त्याचप्रमाणे दरोडे पडतात, त्यांना प्रतिबंध करण्याचं काम करतात. आणि एकूणच महाराष्ट्राचं पोलीस खातं हे लंडनच्या पोलीसपेक्षा सुद्धा चांगलं आहे, अशी आपल्या महाराष्ट्राच्या पोलीसची ख्याती आहे.